कल्याणमध्ये तीन दिवसांच्या मेगा ब्लॉकच्या पहिल्याच दिवशी बस सेवा वेळेवर नसल्याने प्रवासी झाले संतप्त. मध्य रेल्वेचा तीन दिवसांचा मेगा ब्लॉकचा आज पहिलाच दिवस. वेळेवरती रेल्वे नसल्याने प्रवाशांनी बसने प्रवास करण्याचा निश्चय करत बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मात्र कल्याण पश्चिमेतील बैलबाजार चौकात बस स्थानकावरती बस येत नसल्याने एक एक दीड दीड तास बसची वाट पाहत प्रवाशांना उभे राहावे लागत आहे. एस टी व पालिका प्रशासनाने जादा बस सोडण्याचे आवाहन केले आहे. मात्र बस नसल्याने सुविधा देण्याबाबत प्रशासन फेल गेल्याचा आरोप करत पहिल्याच दिवशी असे हाल आहेत तर पुढील दोन दिवस करायचं काय, असा प्रश्न संतप्त प्रवासी उपस्थित करत आहेत.
नाही, आणि ना कसं पाहिजे, नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. इथे कोणतरी अधिकारी उभे राहिले पाहिजे होते आणि त्यांनी व्यवस्थितमध्ये बस सोडण्या वगैरे, पुढे का तो ट्रॅफिक अडकलाय त्याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे होतं. हे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. इतर वेळेला बस तरी असतात, आज तर बसच नाही दिसत आहेत, कारण सगळ्या बसेस ट्रॅफिकमध्ये आहे. आता आमचे जे मित्र लोक आहेत ते पण तिकडून फोन करतात की आम्ही पण अडकलो इकडे ट्रॅफिकमध्ये वगैरे, सगळीकडे कामच चालू आहे, त्याचं काही नाही आहे. मग एवढं सगळं काम करायचं होतं, आता रेल्वे बंद होतं, तर सगळं नियोजन पहिलंच केलं पाहिजे होतं व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये सर्वसामान्य जे खाजगी क्षेत्रातला नोकर आहे त्याचं पूर्णतः नुकसान आहे. गव्हर्नमेंटवाले त्यांना पैसे भेटतील, सगळं पगार जोडून, पण खाजगी क्षेत्रावाल्यांचं काय आहे, त्यांना काहीच मिळणार नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.